नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत शांतिस्वरूप भटनागर यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. डॉक्टर शांतिस्वरूप भटनागर यांचा जन्म एकवीस फेब्रुवारी अठराशे चौऱ्याण्णव रोजी भेरा, पंजाब प्रांतात झाला. ते एक भारतीय कोलाइड केमिस्ट, शैक्षणिक आणि वैज्ञानिक प्रशासक होते. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद सी एस I आरचे पहिले महासंचालक होते. भारतातील संशोधन प्रयोगशाळेचे जनक म्हणून ते प्रतिष्ठित आहेत. विद्यापीठ अनुदान आयोग यू जी सीचे ते पहिले अध्यक्ष देखील होते. शांतिस्वरूप भटनागर यांचे प्राथमिक शिक्षण दयानंद अँग्लो वैदिक हायस्कूल, सिकंदराबाद या ठिकाणी झाले. एकोणीसशे अकरामध्ये ते दयाल सिंग कॉलेज, लाहोर या ठिकाणी दाखल झाले. यानंतर त्यांनी एकोणीसशे बारामध्ये पंजाब विद्यापीठ इंटरमिजिएट परीक्षा उत्तीर्ण त्यांनी केल्यानंतर ते प्रथम वर्गात फॉर्मन ख्रिश्चन कॉलेजमध्ये दाखल झाले. एकोणीसशे तेरामध्ये त्यांनी बी एस सी आणि एम एस सी केल्यानंतर एकोणीसशे सोळामध्ये त्यांनी रसायनशास्त्रात एम एस सी केले. शांतिस्वरूप भटनागर यांना दयाल सिंह कॉलेज ट्रस्टने परदेशात शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती दिली होती. अठराशे एकवीसमध्ये युनिव्हर्सिटी कॉलेज लंडनमध्ये त्यांनी विज्ञान विषयात डॉक्टरेट ही पदवी मिळवली. त्यानंतर ते भारतात परतले आणि बनारस हिंदू विद्यापीठात रसायनशास्त्राचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले आणि तिथे ते तीन वर्ष राहिले. त्यानंतर ते पंजाब विद्यापीठाच्या भौतिक रसायनशास्त्राचे प्राध्यापक आणि विद्यापीठ विद्यापीठ केमिकल प्रयोगशाळेचे संचालक म्हणून लाहोरला गेले. त्यांच्या संशोधनातील रसांमध्ये इमल्शन्स आणि कोलाइड्स होते आणि औद्योगिक रसायनशास्त्र यामध्ये त्यांचे मोठे योगदान लाभले. अठराशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी के एन माथुर यांनी एकत्रितपणे Bhatnagar Mathur magnetic interference balance विकसित केला, जो चुं चुंबकीय गुणधर्म मोजण्यासाठी त्या काळातील सर्वात संवेदनशील उपकरणांपैकी एक होता. शांतिस्वरूप भटनागर यांची पहिली औद्योगिक समस्या म्हणजे गोवंशासाठी बॅगसी म्हणजेच ऊसाची साले खाद्य केकमध्ये रूपांतरित करण्याची प्रक्रिया विकसित करणे. त्यांनी Delhi cloth and general mills, कानपूरची जे के मिल्स, लैलापूरची गणेश फ्लोअर मिल्स, बॉम्बेची टाटा ऑइल्स मिल्स आणि लंडनची स्टील ब्रदर्स अँड कंपनी यांच्या औद्योगिक समस्यांचे निराकरण केले. क्रूड तेलाच्या ड्रिलिंगच्या प्रक्रियेतील सुधारणा म्हणजे त्यांचे मुख्य नाविन्य होय. रावळपिंडी येथील ऑइल कंपनीने एका विलक्षण समस्येचा सामना सामना केला होता, ज्यामध्ये ड्रिलिंग ऑपरेशनसाठी वापरली जाणारी चिखल खारट पाण्याशी संपर्क साधताना कडक झाली आणि त्याद्वारे ड्रिल छिद्रे अडकली. शांतिस्वरूप भटनागर यांना हे समजल्यानंतर त्यांनी कोलायडल केमिस्ट्रीमुळे ही समस्या सोडविली जाऊ शकते म्हणून मग त्यांनी एक डिंक जोडला, ज्यामध्ये चिखल निलंबनाची चिकटपणा कमी होण्याची आणि त्याचवेळी इलेक्ट्रोलाइट्सच्या अस्थिर कृतीच्या विरुद्ध स्थिरता वाढण्याची उल्लेखनीय मालमत्ता होती. यामुळे या समस्येचे निराकरण झाले आणि म्हणूनच मेसर्स स्टील्स ब्रदर्सनी शांतिस्वरूप भटनागर यांना पंधरा लाख रुपये पेट्रोलियम संबंधित विषयावर संशोधन करण्यासाठी दिले. भारतातील पहिली औद्योगिक संशोधन संस्था औद्योगिक बुद्धिमत्ता आणि संशोधन ब्युरो म्हणून तयार केली गेली, जी भारतीय स्टोअर विभागाअंतर्गत पस्तीस डिपार्टमेंटमध्ये अंमलात आणण्यात आली अंमलात आणण्यात आली. त्यांच्या मर्यादित बजेटसह दरवर्षी जवळपास एक लाख ब्युरो. आर्कोट रामास्वामी मुदलियार यांच्या मन वळविण्याच्या दबावाखाली वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन मंडळ याची स्थापना म्हणजेच बी एस आय आरची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे चाळीस रोजी दोन वर्षांच्या कालावधीसाठी करण्यात आली. तत्कालीन अग्रगण्य शास्त्रज्ञ म्हणून शांतिस्वरूप भटनागर यांची संचालक म्हणून नियु नियुक्ती करण्यात आली आणि मुदलियार यांना त्यावेळी अध्यक्ष करण्यात आलं. बी एस आय आरचे वार वार्षिक अर्थसंकल्प पाच लाख रुपये होते. वाणिज्य विभागाअंतर्गत ठेवलेले पाच लाख रुपये शांतिस्वरूप भटनागर यांनी एकोणीसशे एक्केचाळीसच्या सुरुवातीला औद्योगिक संशोधनात आणखी गुंतवणी गुंतवणुकीसाठी औद्योगिक संशोधन उपयोग समिती म्हणजेच I are you C स्थापन करण्यासाठी ही रक्कम वापरण्यात आली. बी एस आय आर आणि I are you C या सी एस आय आरच्या प्रशासकीय मंडळाची सल्लागार संस्था बनली. एक एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये National Chemical Laboratory, National Physical Laboratory, Fuel Research Station आणि ग्लास सिरॅमिक्स रिसर्च इन्स्टिट्यूट या पाच राष्ट्रीय प्रयोगशाळा स्थापन करण्याची शांती स्वरूप भटनागरांच्या प्रस्तावाला प्रशासकीय मंडळाने मान्यता दिली आणि भारतातील वैज्ञानिक प्रयोगशाळांची सुरुवात झाली. भटनागर यांचे मॅग्नोकेमिस्ट्री आणि इमल्शनच्या भौतिक रसायनशास्त्राच्या क्षेत्रातले संशोधन व्यापकपणे ओळखले जाते. त्यांनी अप्लाइड केमिस्ट्रीमध्येही लक्षणीय काम केले आहे. राष्ट्रीय संशोधन विकास महामंडळ म्हणजेच एन आर डी सी स्थापनेत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली, ज्यामुळे संशोधन आणि विकासातील दरी कमी झाली. शांतिस्वरूप भटनागर देशातील औद्योगिक संशोधन संघटनेच्या चळवळीची जबाबदारी स्वीकारत होते. त्यांनी रिफायनरीज सुरू करण्यासाठी तेल कंपन्यांशी तेल कंपन्यांशी बोलणी करण्यासाठी एकोणीसशे एक्कावन्नमध्ये एक सदस्यीय कमस कमिशनची स्थापना केली आणि त्यामुळेच देशाच्या वेगवेगळ्या भागात बऱ्याच तेल शुद्धीकरणाची स्थापना झाली. अठराशे चौतीसमध्ये शांतिस्वरूप भटनागर यांना Indian Academy of Science F A A सीच्या पहिल्या फेलोपैकी एक म्हणून निवडण्यात आले. पुढच्या वर्षी त्यांना राष्ट्रीय विज्ञान संस्थान म्हणजेच एफ एन आय, आत्ताची भारतीय राष्ट्रीय विज्ञान अकादमी फाउंडेशनचे फेलो म्हणून नियुक्त करण्यात आले.
स्वतंत्र भारतात ते Indian Chemical Society, National Institute of Science of India आणि इंडियन नॅशनल सायन्स काँग्रेसचे अध्यक्ष होते. एकोणीसशे चोपन्नमध्ये त्यांना भारत सरकारने पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले. त्यांच्या सन्मानार्थ एक विज्ञान आणि तंत्रज्ञान विज्ञान स्वरूप भाट भटनागर पुरस्कार प्रतिष्ठित भारतीय विज्ञान पुरस्कार म्हणून दिला जातो. शांतिस्वरूप भटनागर यांचा मृत्यू एक जानेवारी एकोणीसशे पंचावन्न रोजी दिल्ली या ठिकाणी झाला. तर मित्रांनो, ही होती शांतिस्वरूप भटनागर यांच्याविषयीची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight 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 zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.